नमस्कार, अस्मितास किचन अँड क्रिएटिव्हिटीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी बघणार आहे. सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण फ्रेंच बीन्सची रस्सा भाजी बनवूया. भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी सर्वात पहिले आपण कांदा भाजून घेऊया. इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल घातला आहे. त्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा. कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालायचं आणि हे आलं आणि लसूण 1 ते 1.5 मिनिट छान भाजून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊया. इथे आपलं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून झाला आहे. आता आपण हे सर्व साहित्य थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून फिरवून बारीक वाटण तयार करून घेऊया. इथे आपलं भाजीसाठीचं वाटण तयार आहे. आता आपण ज्या कढईमध्ये कांदा आणि टोमॅटो भाजलं त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून फ्रेंच बीन्स भाजून घेऊया. फ्रेंच बीन्स भाजून घेतल्यामुळे त्याचा कचवटपणा कमी होतो आणि ते भाजीमध्ये लवकर शिजतात. फ्रेंच बीन्स 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवरती तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. इथे आपले फ्रेंच बीन्स भाजून झाले आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. फोडणीसाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालायचं. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये मोहरी आणि जिरं घालूया. आता आपण यामध्ये तयार केलेलं मसाल्याचं वाटण घालूया. हे वाटण तेलामध्ये 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं. सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालायचा. आता आपण हे मसाले तेलामध्ये 1 मिनिट छान परतून घेऊया. इथे आपला मसाला तेलामध्ये छान परतून झाला आहे. मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये फ्रेंच बीन्स घालूया. हे फ्रेंच बीन्स मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व फ्रेंच बीन्सला मसाला व्यवस्थित लागतो. आता आपण यामध्ये पाणी घालूया. सर्वात पहिले आपण ज्यामध्ये वाटण तयार केलं ते भांडं धुवून पाणी घातलं आणि आता 1.5 कप गरम पाणी घालायचं. मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. परत एकदा मिक्स करून घेऊ.
आणि आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची. अधेमध्ये झाकण काढून भाजी चेक करत राहायची, म्हणजे भाजी तळाला लागत नाही. इथे आता आपण भाजीमधले फ्रेंच बीन्स सॉफ्ट होईपर्यंत भाजी शिजवून घेणार आहे. इथे आपले फ्रेंच बीन्स व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आवडीनुसार कोथिंबीर घालायचं आणि भाजी मिक्स करून घ्यायची. इथे मला भाजी शिजायला जवळपास 12 ते 13 मिनिट लागले आहेत. इथे आपली रस्सा भाजी तयार आहे. आता आपण नेक्स्ट मसाला पुलाव बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवला आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये जिरं, मोहरी, दालचिनीचे तुकडे आणि तेजपत्ता घालूया. हिरवी मिरची घालूया आणि आता हे सर्व साहित्य आपण 1 ते 1.5 मिनिट तेलामध्ये छान परतून घेऊया. आता आपण यामध्ये कांदा घालूया आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा. इथे आपला कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया आणि टोमॅटो 1 ते 1.5 मिनिट सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण यामध्ये हळद आणि पुलाव मसाला घालूया. घरच्या घरी पुलाव मसाला कसा बनवायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊया. इथे मी भाज्यांमध्ये फुलगोबी, गाजर, शिमला मिरची आणि मटर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. आता ह्या भाज्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या आणि मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता आपण यामध्ये तांदूळ घालूया. इथे मी 1 वाटी बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी पाणी घालत आहे. इथे मी तांदूळ अर्धा तास भिजत ठेवला होता, त्यामुळे पाणी कमी घातलं आहे. न भिजवता तांदूळ वापरला तर त्यासाठी एका वाटीला 1.5 वाटी किंवा 2 वाटी असं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेऊ.
आता कुकरचं झाकण बंद करून 2 शिट्ट्या काढून घेऊया. पुलाव शिजतो तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 आलू उकडून त्याचे साल काढून घेतले आहे. फोडणीसाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं. त्यानंतर आवडीनुसार हिंग, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिट परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये लसूण पेस्ट घालूया आणि ही लसूण पेस्ट अर्धा ते 1 मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायची. लसूण पेस्ट तेलामध्ये परतून झाली की यामध्ये हळद आणि गरम मसाला घालायचा आणि हा गरम मसाला अर्धा मिनिट तेलामध्ये छान परतून घ्यायचा. इथे आपला मसाला छान परतून झाला आहे. आता आपण यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूया. बटाटा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी घालायची. परत एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली गरमागरम बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. इथे आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून झाल्या आहेत. आता आपण कुकर उघडून चेक करूया. तर इथे आपला मसाला पुलाव तयार आहे. पुलाव छान मोकळा झाला आहे आणि मस्तपैकी शिजला आहे. आता नेक्स्ट आपण पुरीसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1 पाव कप रवा घालायचा. चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षा थोडी घट्ट कणिक आपण मळून घेऊया. इथे आपली कणिक भिजवून तयार आहे. पुरीसाठी कणिक भिजवताना शक्यतो चपातीच्या कणकेपेक्षा थोडी घट्ट भिजवायची. आता आपण कणकेला थोडंसं तेल लावून घेऊया. इथे मी 1 चमचा तेल घातला आहे. परत एकदा तेलामध्ये कणिक मळून घेऊया. कणकेवर झाकण ठेवून कणिक झाकून ठेवूया. कणिक भिजवून झाली आहे. आता आपण भज्यांची तयारी करूया. भज्यांसाठी इथे मी लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि 1 अद्रक घालायचं आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. इथे आपलं भज्यांसाठीचं वाटण तयार आहे.
इथे मी 0.75 कप मुगाची डाळ 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण या डाळीतून पाणी निथळून घेऊया. आता ही डाळ या वाटणामध्ये घालून मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायची. चवीनुसार मीठ घालूया. या प्रकारे सर्व डाळ आपण अशी जाडसर वाटून घेऊ. इथे आपली सर्व डाळ वाटून तयार आहे. आता यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 कप बारीक चिरलेला पालक घालायचा. त्यानंतर 1 चमचा ओवा घालूया. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं भज्यांचं बॅटर तयार आहे. आता यावर झाकण ठेवून हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता नेक्स्ट आपण बासुंदी बनवून घेऊया. बासुंदीसाठी इथे मी पॅनमध्ये 1.5 लिटर दूध घालत आहे. बासुंदी बनवण्यासाठी शक्यतो पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे बासुंदी लवकर घट्ट होते. आता सतत दुधाला हलवत दुधाला एक उकळी काढून घेऊया. दूध खाली तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. इथे दुधाला उकळी आली आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करून 30 ते 40 मिनिट दूध घट्ट होईपर्यंत आटवून घेऊया. दूध आटवत असताना 1 ते 1.5 मिनिटानंतर चमच्याने सतत हलवत राहायचं. कडेला जी साय जमा होते ती साय काढून दुधामध्ये मिक्स करत राहायचं. तसेच दुधावर जी साय जमा होते ती सायसुद्धा दुधामध्ये मिक्स करत राहायचं, म्हणजे बासुंदी छान रवाळ होते. इथे आपलं दूध हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. इथे आपलं दूध ऑलमोस्ट 50% आटलं आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि केशर घालूया. इथे मी सर्वात पहिले केशर घालत आहे. त्यानंतर काजू, पिस्ता आणि बदाम घालायचं. आता आपण यामध्ये अर्धा कप साखर घालूया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. केशर घातल्यामुळे बासुंदीला छान कलर येतो. आता आणखी 10 ते 15 मिनिट आपण ही बासुंदी छान उकडून घेऊया. आता आपण यामध्ये वेलची पूड घालूया. आवडत असल्यास चारोळी घालायची. माझ्याकडे घरामध्ये चारोळी नव्हती म्हणून मी नाही घातली.
आता इथे दुधामध्ये साखर घालून जवळपास 15 मिनिट झाले आहेत. तुम्ही बघू शकता आपली बासुंदी छान घट्ट झाली आहे. बासुंदी इतपत घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण बासुंदी थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होते. तर इथे आपली बासुंदी बनवून तयार आहे. आता आपण तळण काढूया. सर्वात आधी आपण पुऱ्या करून घेऊया. इथे कणिक छान मुरली आहे, आपण एकदा मळून घेऊया. त्यानंतर कणकेचे लिंबा एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या लाटायला सोपी जाते. इथे आपले गोळे करून तयार आहेत. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. एक गोळा घ्यायचा, त्याला तेल किंवा पीठ लावून घ्यायचं आणि छान गोल पुरी लाटून घ्यायची. इथे आपली पुरी लाटून तयार आहे. आपण या प्रकारे सर्व पुऱ्या लाटून घेऊया. इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार आहेत. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. तळण्यासाठी इथे मी एका बाजूला गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये पुरी घालूया. ही पुरी दोघी बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता पुरी छान फुगत आहे. एक बाजू तळून झाली की पुरी पलटून घ्यायची. दुसरी बाजूसुद्धा छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायची. इथे आपली पुरी दोघी बाजूंनी छान तळून झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण आणखी एक पुरी तळून घेऊया. या प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. आता नेक्स्ट आपण मुगाची भजी तळून घेऊया. इथे आपण भज्यांचं बॅटर भिजवून ठेवलं होतं, ते छान सेट झालं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याची भजी तळून घेऊया. ज्या कढईमध्ये आपण पुऱ्या तळल्या त्याच कढईमध्ये आपण भजी तळून घेऊया. तेल गरम झालं की हाताने छोट्या आकाराची भजी तेलामध्ये घालायची.
आता ही भजी छान सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. भजी तळत असताना झाऱ्याने व्यवस्थित तेलामध्ये वरखाली करून घ्यायची, त्यामुळे भजी सर्व बाजूंनी व्यवस्थित तळली जातात. इथे आपली भजी तळून झाली आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या प्रकारे आपण सर्व भजी तळून घेऊया. नेक्स्ट आपण कोशिंबीर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, हिरवी मिरची आणि हिंग घालायचा. हे सर्व साहित्य 1 मिनिट तेलामध्ये छान परतून घेऊया. तर इथे आपला कोशिंबीरसाठीचा तडका तयार आहे. इथे मी एका बाउलमध्ये 0.75 कप दही घेतला आहे. हे दही आता आपण चमच्याने छान फेटून घेऊया. दही छान फेटून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली काकडी, टोमॅटो आणि कांदा घालायचा आहे. आता हे सर्व साहित्य दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे काकडी आणि टोमॅटो दह्यामध्ये छान मिक्स करून झाला आहे. आता आपण यामध्ये तडका घालून घेऊया. तडका कोशिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. चवीनुसार मीठ आणि साखर घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान दह्याचं कोशिंबीर तयार आहे. तर इथे आपले सर्व पदार्थ करून तयार आहेत. आता आपण ताट वाढायला घेऊया. सर्वात पहिले आपण व्हेज पुलाव वाढून घेऊया. त्यानंतर फ्रेंच बीन्सची रस्सा भाजी, बटाट्याची सुकी भाजी, नंतर कोशिंबीर आणि बासुंदीची वाटी ठेवूया. नंतर एका बाजूला भजी, पापड आणि पुऱ्या ठेवूया. तर इथे आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.